नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंकजा गोपीनाथ मुंडे, राहणार नाथरा, तालुका परळी, जिल्हा बीड, जात वंजारी. धनंजय पंडितराव मुंडे, मूळगाव नाथरा, राहणार नाथरा, तालुका परळी, जिल्हा बीड, जात वंजारी. आता तुम्ही म्हणाल की यांच्या जाती मी का सांगतोय किंवा यांचं मूळ गाव मी का सांगतोय? तर मंडळी, हे वंजारी आहेत किंवा OBC आहेत आणि हे महायुतीमध्ये आहेत, म्हणून यांना लोकसभा निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याचा विडा काही लोकांनी उचलला आणि त्यात त्यांना यश आलं. गेल्या सप्टेंबर 2023 पासून मराठवाडा, विशेषतः जालना आणि बीड जिल्हा हा हॉट स्टेशन झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या विषयावरून जे आंदोलन सुरू केलं, त्या आंदोलनात झालेला लाठीचार्ज, त्यानंतर राज्यभर वेगवेगळ्या भागात झालेल्या दंगली, नेत्यांची घरं जाळण्याचे प्रकार, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करण्याचे प्रकार आणि या एकूणच घटना घडामोडीनंतर राज्यातील ढवळून निघालेलं राजकीय वातावरण, यामुळे मनोज जरांगे आणि मराठा आरक्षण या दोन्ही विषयांना अतिशय महत्त्व आलं. सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. सरकारचे अनेक मंत्री, स्वतः मुख्यमंत्री हे आंतरवाली सराटीमध्ये येऊन गेले. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची समजूत घातली. मात्र लोकसभा निवडणुकीपर्यंत हा मुद्दा सरकारकडून काही सुटला नाही आणि त्याचा फटका महायुतीला बसला, विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि त्यातले त्यात बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांच्या विरोधात किंवा धनंजय मुंडे यांच्या विरोधात जाणीवपूर्वक वातावरण तापवलं गेलं, पेटवलं गेलं. वैयक्तिक पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, यांनी कधी कुठल्या मराठा समाजाच्या पुढाऱ्याला, मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला किंवा गावातल्या एखाद्या मराठा कुटुंबाला जाणीवपूर्वक त्रास दिल्याचं कधी ऐकिवात आहे का हो? त्यांनीच काय, पण गोपीनाथ मुंडे यांनी देखील असं कधीच राजकारण केलं नाही. त्यामुळंच गोपीनाथ मुंडे हे जरी OBC नेते म्हणून त्यांची ओळख असली तरी देखील मुंडेंनी पंडित असतील, सोळंके असतील किंवा धस असतील, या बीड जिल्ह्यातल्या तरुण फळीला आमदार करण्याचं ठरवलं आणि आमदार करून दाखवलं. अशी अनेक उदाहरणं आहेत. मुंडेंनी कधी जातपात पाहिली नाही, पण मुंडेंची जात नेहमी चर्चेत ठेवली गेली किंवा जाणीवपूर्वक त्यांच्या जातीबद्दल बोललं गेलं.
विद्यमान पालकमंत्री असलेले धनंजय मुंडे हे 2014 ते 19च्या काळामध्ये विरोधी पक्षनेते होते. 19 ते 24च्या दरम्यान मधला एक वर्षभराचा कालावधी जर का सोडला तर ते राज्याचे मंत्री म्हणून आहेत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पण असं कधी जाणवलं नाही की धनंजय मुंडे यांच्याकडून असा जातीवाद पेरला गेला किंवा जाणीवपूर्वक मराठा समाजाचा आहे किंवा दलित आहे किंवा मुस्लिम आहे किंवा ब्राह्मण आहे, जैन आहे म्हणून त्यांना अधिकचं माप दिले किंवा वंजारी समाजाला अधिकचं माप दिले, असं कधी झालेलं नाही. मग तरी देखील या दोन्ही बहीण भावांवर ते वंजारी आहेत म्हणून टीका टिप्पणी केली गेली, त्यांना धडा शिकवायचा म्हणून त्यांच्या विरोधात सभा घेतल्या गेल्या, कॉर्नर बैठका घेतल्या गेल्या. हे सगळा इतिहास तुम्हाला माहिती. आणि हे सांगण्याचं, आज या विषयावर चर्चा करण्याचं कारण म्हणजे हे दोघंही बहीण भाऊ कदाचित लोकसभा निवडणुकीत एवढे पोळले गेलेले आहेत किंवा त्यांना लोकसभा निवडणुकीत जो अनुभव आलाय त्यावरून त्यांची एक गोष्ट लक्षात आली की इथून पुढं जो गोपीनाथ मुंडेंनी माधवचा फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये राबवला होता आणि यशस्वी करून दाखवला होता, अर्थात माळी, धनगर आणि वंजारी, हा फॉर्म्युला पुन्हा एकदा बांधावा लागेल. ही माळी, धनगर आणि वंजारी समाजाची मोठ जर का बांधली तरच या समाजाचं जे अस्तित्व आहे किंवा ओबीसींचं जे अस्तित्व आहे, ज्याच्यावर आक्रमण करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, ते थोपवता येऊ शकेल. आणि त्यामुळंच कदाचित जाणीवपूर्वक हे दोघंही नेते किंवा हे दोघंही बहीण भाऊ हे वडीगोद्री इथं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं जे ओबीसींच्या हक्कासाठीचं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला भेट द्यायला गेले. आता ते भेट द्यायला गेल्यानंतर त्यांनी तिथं विचारपूस केल्यानंतर सोशल मीडिया नावाचं जे गटार आहे ना, त्या गटारीवर लगेचच एवढ्या अतिशय वाईट, घाण आणि रागातून काही पोस्ट आल्या ना की तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कधी भेट द्यायला गेला नाही, तुम्हाला जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं त्यामुळं कुठं आरक्षण मिळत असतं का, अशा तुम्ही पोस्ट केल्या आणि त्याचा फटका तुम्हाला बसलाय तरी देखील तुम्हाला सुधरत नाहीये, शेवटी तुम्ही जातीवरच गेलात. एक कळत नाही, हे जे सोशल मीडियावर अशा पद्धतीनं कॉमेंट्स करणार आहेत ना, यांना जुजबी अगदी म्हणजे प्रतिबंधात्मक कारवाई वगैरे करून भागणार नाही, तर यांना चांगली 6-8 महिन्याची वर्षभराची शिक्षा लागली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा समाजाच्या हक्कासाठी होतं आणि म्हणून त्या ठिकाणी छत्रपती उदयनराजे असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, शरद पवार असतील किंवा अगदी मंत्रिमंडळातील काही मराठा मंत्री किंवा आमदार खासदार हे जाऊन त्या ठिकाणी भेट देऊन आले.
मग जर का मराठा समाजाच्या आंदोलनाला मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हे मराठा म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून जर का भेट देणार असतील तर हाकेंच्या आंदोलनाला Pankaja Munde आणि धनंजय मुंडे गेले तर बिघडलं कुठं? बरं, धनंजय मुंडे हे तर शिष्टमंडळात जरांगेंच्याही भेटीला गेले होते. त्यांच्या मध्यस्थीमुळं जरांगेंनी बऱ्यापैकी आंदोलनाची धार कमी देखील केली होती. पण त्याच जरांगेंनी एखाद दुसरा शब्द इकडं तिकडं गेला किंवा कुणीतरी त्यांना काहीतरी सांगितलं म्हणून बीड जिल्ह्यात येऊन तुम्हाला धडा शिकवला जाईल, मी नाव घेऊन पाडत असतो, माझ्या नादी लागू नका, हे जे काही वक्तव्य केली ना ती अपेक्षित नव्हती जरांगेंकडून. पण असो, तो भाग निराळा. तर आता टीका ही केली जाते की हे दोघं जण बहीण भाऊ हे ओबीसींच्या हक्कासाठी मैदानात उतरणार आहेत आणि त्यांचा मराठ्यांना विरोध आहे का? बिलकुल नाही. म्हणजे आजपर्यंत तरी Pankaja Munde या 5 वर्ष मंत्री राहिलेले आहेत, प्रीतम मुंडे 10 वर्ष खासदार राहिलेले आहेत, धनंजय मुंडे हे देखील 5 वर्ष मंत्री आहेत, 5 वर्ष विरोधी पक्षात होते. म्हणजे सत्तेच्या सगळ्या सारीपाटात यांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि असं असताना त्यांनी कधी राजकारणामध्ये जात पाहिलेली नाही, समाजकारणात जात पाहिलेली नाही. पण त्यांच्या जातीमुळं त्यांना लोकसभा निवडणुकीत जाणीवपूर्वक पराभूत केलं गेलं आणि ही सत्यस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, हे कुणीच नाकारू शकत नाही. मराठा समाजासोबत मुस्लिम समाजानं मोदींना विरोध म्हणून मराठा समाजाला साथ दिली, पण मराठा समाजातील अगदी वाडी वस्ती तांड्यावरील जिथं उमेदवार सुद्धा पोहोचले नाहीत ना त्या गावामध्ये सुद्धा वन साइड मतदान झालं. आणि हे का झालं का नाही झालं याच्या सगळ्यांना कारणं, त्याची प्रमुख मंडळी कोण होती, त्या पाठीमागं काय भाषणं केली गेली हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यावर आज चर्चा न केलेली बरी. पण सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी हे सांगावं गरजेचं आहे की कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता हा त्याच्या समाजाच्या व्यासपीठावर जाऊ शकतो, पण समाजासाठी किंवा एखाद्या पर्टिक्युलर समाजासाठी त्याला भूमिका घेता येत नसते. त्यामुळे हे जे सोशल मीडियावर जे काही टिवटिव करणारे लोक आहेत ना, आपली अक्कल पाजळणारे जे काही दीड शहाणे आहेत ना, त्यांनी हे लक्षात घ्यावं. जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर कोण गेलं कोण नाही गेलं, किंवा हाकेंना कोणी भेट दिली किंवा समर्थन दिलं किंवा समर्थन नाही दिलं म्हणून ते त्या समाजाचे किंवा ते त्या कम्युनिटीचे, ते त्या प्रवर्गाचे आहेत असा भाग नाहीये. तसा समज किंवा गैरसमज विनाकारण पसरून देऊ नका.
धनंजय मुंडे असतील, Pankaja Munde असतील, यांनी ओबीसींच्या हक्कासाठी जर का एक पाऊल पुढं टाकलं असेल तर त्याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी मराठा समाजाला विरोध केला आहे किंवा मराठा समाजाच्या हक्कांना विरोध केलेला आहे. नेहमीच Pankaja Munde यांनी तर आपल्या प्रत्येक भाषणामध्ये किंवा खाजगी बैठकांमधून सुद्धा त्यांनी हे सांगितलेले की त्यांचा मराठा समाजाच्या आरक्षणाला बिलकुल विरोध नाही आहे. मग जाणीवपूर्वक हा नेरेटिव्ह का सेट केला जातो की Pankaja Munde यांचा मराठा आरक्षणाला विरोध आहे आणि त्यामुळंच त्या आता ओबीसी आंदोलनाकडे वळत आहेत. सगळ्यात एक लक्षणीय गोष्ट या दोघांच्या त्या आंदोलनामध्ये जाण्यामुळं झाली ती म्हणजे कुठंतरी ओबीसी समाज जो सध्या दहशतीखाली आहे किंवा ज्याला इन्सिक्युअर फील होत आहे किंवा ज्याच्या हक्कावर गदा येईल की काय अशी शंका त्यांच्या मनात आहे, त्या समाजाला एक नेतृत्व मिळण्याची शक्यता आहे. आणि या दोन्ही बहीण भावांनी जर का माळी, धनगर आणि वंजारी यांना एकत्रित करण्याचा प्रयोग महाराष्ट्रात पुन्हा एकदा जर का सक्रिय केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा सर्वात अधिक लाभ हा या माळी, धनगर आणि वंजारी समाजाला किंवा ती त्यामधील जे काही छोटे छोटे प्रवर्ग आहेत किंवा जे वंचित आहेत त्यांना होईल. एक दबाव गट या माधवचा निर्माण करता येईल आणि त्या माध्यमातून माधव आणि ओबीसीवर जे काही आक्रमण करण्याची भाषा केली जाते किंवा त्यांच्या विरोधात उभं राहण्याची जी काही भाषा केली जाते त्याला तोडीस तोड उत्तर दिलं जाऊ शकतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.